नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज एक नवी बातमी आली आहे. इस्रायल आणि गाझा असेल किंवा इस्रायल लेबेनॉन असेल या वॉर फ्रंटवरती. नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इराण प्रणित गाझामधल्या हमासनी इस्रायलवरती अत्यंत निर्घृण हल्ला केला आणि त्याच्या निरपराध नागरिकांना मारलं, अनेकांना युद्ध कैद्यासारखे ओढून आपल्या हद्दीमध्ये नेले होते. त्यानंतर एक रिलेंटलेस वॉर म्हणतात आपण, कुठलीही प्रकारची उसंत त्यांना न मिळू देता गाझामध्ये इस्रायलनी हमासचा पुरता बिमोड करून दाखवलेला आहे. पुरता बिमोड म्हणता येणार नाही, अजून अजूनही ते म्हणतात तसं शेपूट वळवळते आहे. त्या अगोदरच लेबेनॉन मधून इस्रायलवरती हल्ले करण्याची जेव्हा तयारी करण्यात आली त्यानंतर इस्रायलनी मोर्चा लेबेनॉनकडे वळवला. आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षभरामध्ये इराण हे सगळे इराण प्रणित गट आहेत, दहशतवादी गट. पहिला म्हणजे हमास मी सांगितलं आणि दुसरा हिजबुल्ला. तर ह्या दोन्ही गटांमध्ये हिजबुल्ला तर आणि हमास दोनाचं वर्णन जे आहे ते आपले जे लिबरल सगळे पत्रकार असतील, बुद्धिवंत वगैरे राजकारणी हे युरोपातले आणि अमेरिकेमधले, त्यांचं वर्णन हा तर राजकीय पक्ष आहे म्हणून करत होते, त्यांना ते दहशतवादी संघटना सुद्धा मानत नव्हते. हिजबुल्लाच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीची वर्णन तुम्हाला त्यांच्या तोंडून ऐकायला मिळतील. परंतु मग ते इराणचे रईसी असतील, हानिये असतील किंवा अन्य जे अत्यंत वरिष्ठ पातळीवरचे नेते मंडळी यांना इस्रायलनी एक एक करत टिपून मारलं. त्यानंतर आपण बघितलं की लेबेनॉन मध्ये जो पेजर हल्ला झाला, पेजर नुसता नाही तर दुसऱ्या दिवशी वॉकी टॉकी आणि अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून सुद्धा हल्ले करण्यात आले आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की हिजबुल्लाची जी एक वरिष्ठ नेते मंडळी होती ती सगळी निकामी करण्यात आली. या हल्ल्यानंतर आता हसन नसरल्ला हे यांना सुद्धा ठार मारण्यात आलेला आहे असे रिपोर्ट आहेत. दह्या नावाचं जे शहर आहे लेबनॉन मधलं, तिथे संपूर्ण रात्रभर हल्ले चढवले जात होते आणि त्याच्यामध्ये नसरल्ला कामी आले असे आता रिपोर्ट आहेत. अजूनही अधिकृतरित्या त्याला दुजोरा मिळालेला नाही, परंतु ज्या पद्धतीमध्ये लोकांनी तिथे व्हिडिओ टाकलेले आहेत हल्ल्याचे, त्यातून दिसून येतं की वाचण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. एक स्मशान शांतता म्हणाल तुम्ही अशी लेबेनॉनच्या आघाडीवरती आज पसरलेली दिसते. अर्धा लेबेनॉन हा इस्रायलच्या ह्याच्यात आलेला आहे, हल्ल्यांच्या क्षेत्रामध्ये आलेला आहे. गाझा तर पूर्णपणे मिटून गेलेला आहे. ही जी परिस्थिती या लोकांनी स्वतःवर ओढवून घेतली, काहीही कारण नव्हतं. इराण प्रणित या दोन्ही ज्या संघटना आहेत त्यांना अशा प्रकारे इस्रायलची खोड काढण्याची गरज नव्हती. त्यांनी ज्या अत्यंत अमानुषपणे वर्तणूक करून दाखवली त्याच्याबद्दल हे सगळे लिबरल्स हे तोंडातनं ब्र काढायला तयार नाहीत. या उलट संपूर्ण जगामध्ये एक दबाव तंत्र अवलंबण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये अमेरिकेच्या अनेक विद्यापीठं असतील, युरोपातली विद्यापीठं असतील, इथे विद्यार्थ्यांची खूप मोठी आंदोलनं उभी राहिलेली आपल्याला दिसली आणि इस्रायलच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या जात होत्या. वेगवेगळ्या राज राजधानीच्या शहरांमधून सुद्धा हे लोण पसरलेलं होतं, पण इस्रायलनी कशालाही दाद दिली नाही. खुद्द अमेरिकेचा राज्यकर्ता डेमोक्रॅट पक्ष जो आहे तो सुद्धा अशा प्रकारच्या चढाईला फारसा अनुकूल नाही. परंतु ज्या पद्धतीत इस्रायलचं वर्चस्व आहे अमेरिकन आर्थिक, सामाजिक आणि राजकीय जीवनावरती, तिथे त्यांना उलटी भूमिका घेणं अशक्य होऊन बसलं होतं. अनेक वेळेला डेमोक्रॅटिक पक्षाचे जे मोठे पदाधिकारी आहेत ते इस्रायलमध्ये वारंवार भेटी देऊन या सगळ्या हल्ल्याची धार बोथट करण्याचं काम गेलं वर्षभर करत होते, पण इस्रायल बदलेला नाही. तेव्हा अशा पद्धतीने मोठ्यात मोठी लीडरशिप, नेतृत्व जे आहे ते कामी आलेलं आहे या दोन्ही संघटनांचं. ह्याच्यामधून त्यांचा जो प्रणेता आहे इराण, तो नमेल का हा खरा प्रश्न आहे. परंतु मला आश्चर्य वाटेल की अशा पद्धतीने हल्ले झाल्यानंतर तिथे नेमकं वातावरण कसं आहे, तर लेबेनॉनमध्ये लोक आनंदोत्सव करायला बाहेर पडलेले आहेत. केवळ लेबेनॉनमध्ये नाही तर सिरियामध्ये सुद्धा, कारण हीच सगळी मंडळी होती ज्यांनी सिरियामध्ये सुद्धा धुमाकूळ घातला. खरा तर त्यांनी इराकमध्ये पण धुमाकूळ, तुम्हाला मोताद अल मोतेक अल सद्र हे नाव आठवत असेल तर ही सगळी जी मंडळी आहेत ही सगळी एका गटामधली मंडळी आहेत, त्यांना इराणचं सहाय्य होतं आणि अशा प्रकारे संपूर्ण मध्य पूर्वेमध्ये विध्वंस घडवून आणण्यासाठी ह्या गटांचा पुढाकार होता. त्यांना जनतेमधून कुठलाही पाठिंबा नव्हता, उत्स्फूर्तही नाही आणि बळजबरीचा सुद्धा नाही, परंतु शस्त्रास्त्रांच्या बळावरती आणि दहशतीच्या बळावरती यांनी आजपर्यंत तिथे राज्य केलंय. ते मोडून काढणं ही सर्वात महत्वाची गरज आहे. अन्यथा मध्य पूर्वेमध्ये लक्षात घ्या, मध्य पूर्वेमध्ये शांतता नांदणं केवळ अशक्य आहे, केवळ अशक्य आहे. आणि म्हणून कुठल्याही प्रकारे सौदी अरेबियामध्ये जे मोठमोठ्या मशिदी आहेत त्याच्यामध्ये ह्या सर्व हल्ल्यांच्या संदर्भाने ज्याला ते म्हणतात ना की काय प्रवचनं देतात, त्या प्रवचनांमध्ये ही नावं येता कामा नयेत म्हणून आदेश काढलेला होता. खास करून मक्का आणि मदिनेच्या मशिदीत सुद्धा याचा उल्लेख होता कामा नये हे सरकारने निर्लक्षून सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये मध्य पूर्वेचं राजकारण फिरतंय ही महत्वाची गोष्ट आहे. नसरल्ला हा सर्वात मोठा नेता लेबेनॉन मधला आपण म्हणू शकतो, पण हा नसरल्लाची जी ताकद आहे ती तुम्ही कमी लेखू नका. आणि खरं म्हणजे त्यासाठी हा व्हिडिओ मी बघित बनवलेला आहे. इराण हा शियापंथी आहे आणि मग तो कसं शियापंथी दहशतवाद्यांना कसा प्रमोट करतो अशा पद्धतीचे आपण नेहमी वर्णन ऐकत असतो. पण मित्रांनो, ते अर्ध वर्णन आहे, अर्ध वर्णन आहे. इराण हा इतका चाणाक्ष आणि धूर्त देश आहे की त्यांनी अनेकदा ह्याच्या पूर्वी सुद्धा सुन्नी आणि शिया दोन्ही दहशतवादी संघटनांना एका टेबलावरती आणण्याची करामत करून दाखवलेली आहे. त्यांच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याची सुद्धा करामत घडवून आणलेली आहे. ह्याच्या पूर्वीच्या याच्यामध्ये हा जसा नसरल्ला आहे, त्याच्या आधी इमाद मुगनिये होता, ओसामा बिन लादेन होता आणि आयमान अल जवाहिरी होता. या तीन नेत्यांना एका टेबलावरती इराणमध्ये बसवून त्यांच्या समोर एक कॉमन व्हिजन, एक संपूर्णपणे एक दृष्टी आणि एक ध्येय राखून हे सगळे कामं कशी कराल याच्यासाठी इराणनी पुढाकार घेतला होता. या संपूर्ण घटनेचं वर्णन हे तिघेही जेव्हा इराणमध्ये उपस्थित होते आणि ही सगळ्या चर्चा घडत होत्या त्याचं साद्यंत वर्णन तुम्हाला योसेफ बोडान्स्की यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा वाचायला मिळेल. ही गोष्ट लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे इराणनी अशा पद्धतीचे प्रयत्न हे पहिल्यांदा केले असं नाही, वारंवार ते अशा पद्धतीचे प्रयत्न करत आलेले आहेत. आणि म्हणून इराणचं जे अपील आहे इराणी प्रयत्नांचं, ते पाकिस्तानच्या भूमीवर अगदीच शून्य आहे असंही आपल्याला म्हणता येत नाही. अगदीच शून्य आहे असंही नाहीये. म्हणजे आता तुम्हाला मी एक वानगी दाखल म्हणून जुनी घटना सांगते आहे की, आणि ती महत्वाची आहे आपल्यासाठी, की दोन हजार सहा साली नसरल्ला हा मोठा प्रकाशात आला, चमकदार लेबेनॉन मधून त्यांनी अशा पद्धतीने इस्रायलवरती हल्ले चढवलेले होते की त्याचं प्रचंड कौतुक हे इस्लामी जगतामध्ये झालेलं तुम्हाला दिसेल.
पाकिस्तानमध्ये सुद्धा तिथली जी प्रजा आहे, जनता आहे, त्यांचे डोळे दिपवून टाकणारा असा हा नसरल्लाचा पराक्रम होता. तिथली जे सुन्नी गट आहेत, मग लष्कर ए तोयबा असेल आणि इतर जे जेईएम असेल, जैश असेल, ह्या सगळ्यांना त्यांचं फार कौतुक होतं असं नाहीये नसरल्लाचं. कारण हीच मंडळी जी आहे ती पाकिस्तानामध्ये शिया विरोधामध्ये सुद्धा दहशतवादी कारवाया करत असतात, तेव्हा त्यांना मोकळ्या मनाने नसरल्लाचं कौतुक करणं अशक्य झालेलं होतं. पण ज्याला नॉर्थ वेस्ट फ्रॉन्टियर प्रॉव्हिन्स म्हणजे एन डब्ल्यू एफ पी आपण म्हणतो किंवा फेडरली ॲडमिनिस्टर्ड ट्रायबल एरिया फाटा म्हणतो आपण, ह्या दोन्ही ठिकाणी काही अनधिकृत रेडिओ स्टेशन्स चालवली जातात. त्या रेडिओ स्टेशन्स मधून पूर्ण दिवसभर कुराण आणि इतर अन्य गोष्टी तर सुनावल्या जातातच, पण दहशतवादी गटांबद्दलची अत्यंत महत्वाची माहिती त्याच्यावर येत असते. या स्टेशन्स मधून अचानक दोन हजार सहा साली ओसामा बिन लादेनला पडद्या आड ढकलण्याचे प्रयत्न झाले आणि त्याच्या जागी नसरल्लाची प्रतिमा जी आहे ती उजळ करण्याचे प्रयत्न चालू होते असं दिसून येतं. दोन हजार सहा म्हणजे अतिशय जवळचा काळ, एकचा जो हल्ला झालेला होता त्याच्यानंतर ओसामा बिन लादेन हा उजळ माथ्यानी पाकिस्तानामध्ये फिरत नव्हता, अफगाणिस्तानामध्ये तर शक्यच नव्हतं. आणि मग अशा या ओसामा बिन लादेनच्या साठी त्याचं नेतृत्व मानणाऱ्या ज्या अनेक सुन्नी दहशतवादी संघटना पाकिस्तानामध्ये होत्या आणि त्यांना त्याचं कौतुकही होतं, परंतु ओसामा बिन लादेन पेक्षा नसरल्लाचा पराक्रम कसा मोठा आहे हे सांगणाऱ्या कथा जेव्हा ती रेडिओ स्टेशन्स त्यावेळी सांगू लागली तेव्हा वारं कुठेतरी वेगळीकडे वाहतंय ह्याची जाणीव झाली. आणि एक सांगितलं असं जात होतं की बघा, नसरल्ला हा केवढा मोठा नेता आहे आणि तो का मोठा नेता आहे, तर त्याची कारणं अशी होती की नसरल्लानी आपल्या सर्व मुस्लिम प्रजेला एक अभिमानाचे क्षण आणून दिलेले आहेत आणि हे अभिमानाचे जे क्षण आहेत ते अभिमानाचे क्षण केवळ मुस्लिम प्रजेला, आज मुस्लिम प्रजा त्याला केवळ नेता मानते असं नाही, तर संपूर्ण जगामध्ये आपली मान उंचावलेली आहे ती नसरल्लामुळे, ती नसरल्लामुळे. ह्याच्या उलट ओसामा बिन लादेनमुळे आपण सगळे निंदेला पात्र झालो आणि त्यांच्या द्वेषाला पात्र झालेले आहोत. अशा आपल्याकडे सगळेजण दहशतवादी म्हणून बघतायत, गुन्हेगार म्हणून बघतायत, परंतु नसरल्लांनी तसं केलं नाही. नसरल्लांनी आपली प्रतिमा जी आहे ती एक मुस्लिम प्रजा म्हणून उजळून दाखवलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी सर मुसलमानांचा सर्वात मोठा शत्रू कोण असेल तर तो इस्रायल आहे, तो अमेरिका आहे आणि तो ब्रिटन आहे. या सगळ्यांच्या विरोधामध्ये नसरल्लानी आघाडी उघडलेली आहे. बिन लादेननी मात्र ही जी सगळी लढाई जी असते तशी लढाई काही आघाडीवर येऊन कधी लढलेली दिसत नाही असं ती रेडिओ स्टेशन सांगत होती. त्यांनी तर एका गुहेमध्ये तो लपून बसलेला होता आणि शेकडो मुस्लिम जे मुजाहिदीन होते त्यांना फ्रंटवरती आघाडीवरती लढायला पाठवत होता. नसरल्लानी तसं केलं नाही, तो व्यक्तिशः तिथे लढतो आहे आणि म्हणून नसरल्लाची जी लिडरशिप आहे ती महत्वाची आहे असं या रेडिओ स्टेशनवरून सांगितलं जात होतं. नसरल्लानी अत्यंत गरीबातल्या गरीब मुसलमानांना कशी मदत केली, बिन लादेन स्वतः श्रीमंत असून देखील त्यांनी श्रीमंत गरीब मुस्लिमांना कधीही मदत केली नाही, ह्याही एक नॅरेटिव्ह तिकडे सांगितला जात होता. आणि मग नसरल्लानी जी इस्रायलच्या विरोधामध्ये लढाई उघडलेली आहे त्याच्यामध्ये नसरल्लानी सुन्नी आणि शिया दोन्ही दहशतवाद्यांना एकत्र आणलेला आहे. हे एकत्र आणण्याचं मोठं काम नसरल्लानी केल्यामुळे त्याला आज विजय प्राप्त झालाय. तेव्हा आज आपल्याकडे जो ओसामा बिन लादेनला हे काम करता आलं नाही, त्याला सुन्नी संघटनांच्या भरोशावरती हा लढा देत होता, परंतु त्याला त्या लढ्यामध्ये कधी शिया संघटनांना सामावून घेता आलं नाही. हे त्याच्या नेतृत्वाचं अपयश आहे असं आता सांगितलं जाऊ लागलं. आणि मग नसरल्ला जो आहे म्हणून ह्या सगळ्या कारणासाठी संपूर्ण इस्लामी जगताचा नेता होण्याचे जर का गुण कोणामध्ये असतील तर ते नसरल्लात आहेत, ते ओसामा बिन लादेनमध्ये नाहीत. अशा पद्धतीचा जो नॅरेटिव्ह आहे हा सगळा नॅरेटिव्ह हा या दोन प्रांतामध्ये एन डब्ल्यू एफ पी आणि फाटा या दोन प्रांतामधल्या मदरसा असतील, मशिदी असतील आणि किंवा अन्य इतर जी त्यांची सामाजिक जी भेटण्याची स्थळं असतील, या संपूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये टोळ्या टोळ्यांचा जमातींचा जो सगळा बेल्ट आहे तिथे हे बोललं जाऊ लागलेलं होतं. तेव्हा हा जो प्रचार झाला पाकिस्तानमधल्या, ती अनधिकृत रेडिओ स्टेशन्स असतील परंतु त्यांचं कंटिन्युअस प्रक्षेपण त्या काळामध्ये चालू होतं. या सगळ्याचा अर्थ आपण असा समजू शकतो की अनधिकृत रेडिओ स्टेशन असणं ही गोष्ट काही अशक्य नसते, परंतु अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह ज्या पद्धतीने तो सांगितला जात होता तो जर का पाकिस्तानच्या अधिकृत सूत्रांनी त्याला विरोध केला नाही किंवा त्या रेडिओ स्टेशन्सवरती कधी कारवाई केल्याचं आपण ऐकलं नसेल तर ह्या अधिकृत सूत्रांना आणि पाकिस्तानमधले जे सत्ताधारी आहेत त्यांना सुद्धा ओसामा बिन लादेनला लवकरात लवकर पडद्याआड ढकलण्याची घाई झालेली होती असं आपण म्हणू शकतो. कारण हा ओसामा बिन लादेन हा त्यांना स्वतःलाच डोईजड झालेला होता. तेव्हा हा जो सगळा इराणकडून येणारा जो नॅरेटिव्ह होता तो सुखेनैव तिथे पसरवण्यामध्ये त्यांनी कुठलाही प्रतिबंध केला नाही. ही विशेष महत्वाची गोष्ट आहे. अशा पद्धतीने जेव्हा नसरल्लाचं वर्णन तिथे केलं गेलं आणि ते खालपर्यंत रुजवलं गेलं, ती पाळं मुळं जी आहेत ती आता उरली नाहीत असं आपण म्हणू शकत नाही. कारण आज जे अनेक हल्ले घडतायत ते हल्ले हे टी टी पी कडून आणि बलूच लिबरेशन आर्मी ही सगळी जी आहे ही ज्या भूभागामध्ये काम करत असते त्या भूभागाशी हा सगळा जो भूभाग आहे तो निगडीत आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये त्यांनी काही कामं करून दाखवलेली आहेत, पाकिस्तानमधल्या इतर दहशतवादी संघटना या मूग गिळून बसले आहेत या सगळ्याच्या विरोधामध्ये, ही महत्वाची गोष्ट आहे. तेव्हा हसन नसरल्ला जो आहे तो तिथे कुठेतरी लेबेनॉनमध्ये मारला गेला, इतकंच तुमच्या आणि माझ्यासारख्या भारतीयांचं ह्याच्याशी असलेलं नातं नाही. नसरल्ला सारखा जो नेता असतो तो संपूर्ण इस्लामी जगतापर्यंत पोचलेला असतो आणि त्याची पाळंमुळं ही अशी दूरवर रुजवली गेली असतात. त्याच्या मागे एक हेतुपूर्वक संघटनात्मक प्रयत्न असतात. ही बाब आपल्याला विसरता येत नाही. ज्या एका क्षणी ओसामापेक्षा सुद्धा मोठा नेता म्हणून नसरल्लाला ते प्रोजेक्ट करत होते तेव्हा तुम्ही त्याचं जी क्षमता आहे, पोटेन्शियल आहे त्याची कल्पना करू शकता. आज इस्रायलला त्याला ठार मारण्यामध्ये जर यश आलं असेल, जर म्हणते मी कारण अजून अधिकृत बातमी आली नाहीये, ती लवकरच येईल अशी अपेक्षा आहे. हे जर यश आलं असेल तर ती इस्रायलसाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि टर्निंग पॉइंट आहे असं मी म्हणतो. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक वर्ष पूर्ण होईल या हल्ल्याला. त्याच्या अगोदर इस्रायलनी काय काय करून दाखवलंय त्याला महत्व आहे मित्रांनो, कारण एक वर्ष व्हायच्या अगोदर इस्रायल काय तिथे आणखी अजून दहा दिवस उरलेले आहेत, या दहा दिवसात काय होईल माहिती नाहीये. त्या सिरिया असेल, इराणमध्ये असेल, लेबेनॉनमध्ये असेल, जो हर्षोल्लास जल्लोष केला जातोय जनतेकडून, त्याच्यामध्ये ह्याच्या पुढचा निशाणा म्हणून खामेनीवरती हल्ले चढवा म्हणून जनता मागणी करते आहे. याला खूप मोठी नुसती न्यूज व्हॅल्यू नाहीये. इस्रायलनी ह्याच्या पुढे काय करायचं ठरवलंय तुम्हाला आणि मला माहिती नाही, पण हे महत्वाचे आहे. आणि नसरल्लाचा मृत्यू ही या संपूर्ण लढाईमधली निर्णायक लढाईमधला एक माइलस्टोन ठरणार आहे याबाबत मला बिलकुल शंका नाही. ह्याच्यानंतर इस्रायल जी काही पावलं उचलेल पुढच्या दहा दिवसामध्ये ती अत्यंत महत्वाची असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.